या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त 60 रुपयात, तहारी फक्त 50 रुपयात, चिकन 65 बोनलेस दर शुक्रवारी 1 किलो फक्त 300 रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त 50 रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. सोलापूर शहरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक लवकरच लागणार आहेत. अशातच सर्वांचे लक्ष महानगरपालिका निवडणुकीकडे लागलेले आहेत. प्रभाग क्रमांक 14 हे खूपच चर्चेचा विषय ठरत आहे, कारण प्रभाग क्रमांक 14मधून अनेक उमेदवार इच्छुक असल्याचे चित्र पाहायलाच मिळत आहे. यामध्ये आता नय्युम सालार यांचं नाव देखील प्रभाग क्रमांक 14मधून इच्छुक उमेदवार म्हणून चर्चेचा विषय ठरत आहे. आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये हे पाहणं गरजेचं झालं आहे की नय्युम सालार हे प्रभाग क्रमांक 20मधून लढतील की 14मधून. नय्युम सालार हे प्रभाग क्रमांक 20मधून इच्छुक होते, परंतु अचानकपणे प्रभाग क्रमांक 14मध्ये यांच्या नावाची जोरदार चर्चा होऊ लागल्याने एक वेगळं चित्र पाहायलाच मिळत आहे. आता येणाऱ्या आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे प्रभाग क्रमांक 20मधून लढतील की 14मधून हे पाहणं गरजेचं ठरत आहे.